ते दोघेही झारखंडचे राहणारे चुलत भाऊ. मोठा चुलत भाऊ नऊ वर्षापूर्वी कामासाठी पुण्यात आला. त्यानंतर दुसरा चार वर्षापूर्वी पुण्यात आला. गावाकडे असताना त्याचे पत्नीशी अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून त्याने लहान चुलत भावाचा चाकूने गळा चिरून निर्घृण खून केला. त्यानंतर मृतदेह पोत्यात भरून ते गुजरवाडीच्या डोंगरावर टाकून दिले होते. मिसिंगचा तपास करताना भारती विद्यापीठ पोलिसांनी छत्तीस तासात आरोपीला पकडून खुनाचा गुन्हा उघडकीस आणला. अजय कुमार गणेश पंडित, वयवर्ष बावीस, राहणार साईनगर, खोपडेनगर, कात्रज असे खून झालेल्याचे नाव आहे. भारती विद्यापीठ पोलिसांनी त्याचा चुलत भाऊ अशोक पंडित, वयवर्ष पस्तीस, राहणार मोशी याला अटक केली आहे. ही घटना सतरा नोव्हेंबर रोजी घडली होती. अजय पंडित हा मूळचा झारखंडचा राहणारा असून गेल्या चार वर्षापूर्वी पुण्यात कामासाठी आला आहे. तर अशोक पंडित हा सुमारे नऊ वर्षापूर्वी पुण्यात आला. खोपडेनगर येथील लेबर कॅम्पमध्ये अजय पंडित राहत होता. सतरा नोव्हेंबर रोजी रात्री घरातून भाजी घेऊन येतो असे सांगून निघून गेला होता. तो परत घरी आला नसल्याची तेथील कामगार विजय महादेव कुमार, वयवर्ष सदतीस, राहणार टिळेकर नगर, कोंढवा यांनी भारती विद्यापीठ पोलिसांकडे त्याची बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवण्यात आली. हा घातपाताचा प्रकार असावा असा भारती विद्यापीठ पोलिसांना संशय आला. त्यावरून त्यांनी तपास करण्यास सुरुवात केली. त्यातूनच अजय पंडित आणि अशोक पंडित यांचे पत्नीसोबत अनैतिक संबंध असल्यामुळे त्यांच्यात वाद झाले होते, अशी माहिती पोलीस अंमलदार अभि चौधरी, मितेश चोरमोले यांना मिळाली. अशोक पंडित याच्या मोबाईलचे तांत्रिक विश्लेषण पोलीस अंमलदार सागर बोरगे यांनी करून तो पिंपरी चिंचवड भागात असल्याची माहिती मिळाली. पोलीस अंमलदार संदीप आगळे आणि तुकाराम सुतार यांनी पिंपरी परिसरातून अशोक पंडित याला पकडून पोलीस ठाण्यात आणले. त्याने सांगितले की त्याचे पत्नीचे अजय पंडित याच्यासोबत अनैतिक संबंध होते. या कारणावरून खोपडेनगर येथील डोंगरामध्ये झाडीत अजय पंडित याच्या गळ्यावर आणि पोटावर चाकूने वार करून ठार मारले. त्याचा मृतदेह पोत्यात भरून तो गुजर निंबाळकरवाडी डोंगरामध्ये फेकून दिल्याचे सांगितले. पोलीस त्याला घेऊन त्याने मृतदेह टाकला तिथे गेले. तेथे पोत्यात भरलेला अजय पंडित याचा मृतदेह आढळून आला. मिसिंग तक्रारीचा शोध घेताना पोलिसांनी छत्तीस तासात आरोपीला अटक करून खुनाचा गुन्हा उघडकीस आणला आहे. ही कामगिरी अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील, पोलीस उपायुक्त मिलिंद मोहिते, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल थोरात, समीर शेंडे, स्वप्नील पाटील, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, रवी जाधव, पोलीस अंमलदार महेश बारवकर, मंगेश पवार, दीपक फसाळे, सचिन सरपाले, संदीप आगळे, तुकाराम सुतार, मितेश चोरमोले, अभिनय चौधरी, सागर बोरगे, अवधूत जमदाडे, मंगेश गायकवाड, किरण साबळे, नवनाथ खताळ, निलेश खैरमोडे यांनी केली आहे.